तुझी ही दोस्ती राहील सदैव आमच्या आठवणीत. ओ तात्या, सदैव आमच्या आठवणीत तुझी ही दोस्ती राहील. तुझ्यासाठी हे राहुल दादा या डोळ्यात पाणी येईल. सांगना गेला का तू, सांगना गेला का तू. बघा, सदैव आमच्या आठवणीत तुझी ही दोस्ती राहील. तुझ्यासाठी हे राहुल दादा डोळ्यात पाणी. सांगना गेला का तू, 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 सांगना गेला का तू. सदैव आमच्या आठवणीत तुझी ही दोस्ती राहील. सदैव आमच्या आठवणीत तुझी ही दोस्ती राहील. तुझ्यासाठी हे राहुल दादा डोळ्यात पाणी. सांगना गेला का तू, सांगना गेला का तू, सांगना गेला का तू, सांगना गेला का तू. बघा या ठिकाणी त्यांचं जाळताना मला, जाळताना मला, जळताना मला, जळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
या ठिकाणी आपणा सर्वांच्या माझ्या लाडक्या राहुल दादाला तुम्ही मला विषय दिलेला आहे रामायणातला कुंभकर्णाची कथा. हळूहळू बुवा तुमच्याकडे येणार, पण काय हलवून हलवून उठत नाही असं काहीतरी होतं ना बुवांचं. ए ऐक, हलवून हलवून उठत नाही आणि उठला की मग झोपत नाही, आहे ना? बघा बुवा, तुम्हाला तुमच्या वाडीत येऊन सुपला शॉट मारलेला आहे, हा तो सुद्धा यॉर्कर बॉलवर. त्या ठिकाणी जरा फक्त पोरं फिरू देत आणि बुवांचा समाचार बघा कसा घेतो. मळ्यामंदी फिरतीस पाणी कौतुक आलं नाही कुणी, मळ्याला या मळेवाली घेतलीच ना, पाणी माझ्या मळ्यामंदी घुसशील का? बुवा म्हणाले सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा चालायचा नाही ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा चालायचा नाही ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा चालायचा नाही ग. त्या ठिकाणी बुवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कानाला दीडशाना म्हणालेले आहेत, होय ना? म्हणतात तुझ्या खुटा मी घालणार हाय रे. हा बोले ना बुवा. बुवा या शक्तितुऱ्याच्या साजामध्ये मी भगवान शिवशंकर आणि तू आदिमाया पार्वती आहेस. हा तुझ्याकडे खुटा आहे काय बुवा? शास्त्राधारे बारी करताना खुटा कोणाकडे आहे याचा पहिला विचार करा बुवा, नंतर मला सांगायचं की तुम्हाला शिकायला लागेल. हा मला शिकायचं तर मी बुवा लय शिकलेला आहे, कारण मैं झुकेगा नाही साला. हा तुझी साला काढतो बघ कशी, हे बाला तुझी साला काढतो बघ. बघा बुवानी रामायणातला विषय दिलेला आहे, बुवांना रामायणातला विषय देतोय. हम्म, रिक्षा न बसली टॅक्सी न बसली, मी कितींदा बसले बोटीमध्ये, नखवान्या मला फिरायला बेंगलोर म्हैसूर उटी मध्ये. या शामण्याला हा नुसता गुटखा खाऊन पचाकच पचापच थुकणार हा. हा होय ना? बघा, इच्छा मनात हाय वर्षाची, सर मना सारख घडवीन, ताशे ढोल नगारे बडवीन, ताशे ढोल नगारे बडवीन, जेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन, ताशे ढोल नगारे पळवीन, जेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन, ताशे ढोल नगारे बडवीन, जेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन, पळवीन, तेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन. या ठिकाणी बुवा म्हणाले, बुवांच्या कानात हुंदीर मुतला असेल. हा माहितीये तुला, तुझ्या वाडीत तुझी इज्जत जाणार. या ठिकाणी बुवा म्हणाले तालसूर शिका. मेला तू कुठं आहेस तो बघ. हा बघा, या ठिकाणी अजून एक बुवांना विषय देतो. बघा बुवा, कस समजावू या पोरीला, अब्रूचा केलाय सारा पसारा. बुवा शास्त्र बघा, काय म्हणावं या घोडीला, लग्नाआधी केलाय घोटाळा, लग्नाआधी केलाय घोटाळा, तुला आता बांधू का जोताला. हा नांगरणीवाले आहेत लय, हा जिकडे तिकडे नांगरणी स्पर्धा, बरोबर ना? लग्नाआधी केलाय घोटाळा, तुला मेल्या बांधू का जोताला. लग्नाआधी केला घोटाळा, तुला आता बांधू का जोताला. लग्नाआधी केलाय घोटाळा, तुला आता बांधू का जोताला. कसं समजावू या पोरीला, अब्रूचा साऱ्या केलाय पसारा. कसं समजावू या पोरीला, अब्रूचा साऱ्या केलाय पसारा. काय म्हणावं घोडीला, काय म्हणावं घोडीला, लग्नाआधी केला घोटाळा, तुला सांग बांधू का घोटाळा. लग्नाआधी केला घोटाळा, तुला सांग बांधू का घोटाळा.
बघा या ठिकाणी अजून बुवांना एक विषय देतो. बुवा बघा, मगाची गवळणीची चाल आहे. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग, ऐकून घे शाईला लग्नाच्या पहिला घोटाळा चालायचा नाही ग. अग वय तुझं सरलय बाई ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग, वय तुझं सरलेलं हाय ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग. तुला हे सांगन घालू का मागन, हा तुला हे सांगणं घालू का मागणं, लगीन करशील काय ग. बरं काय म्हणतोय, तुला हे सांगणं घालून मागणं, लगीन करशील काय ग, तुला हे वागणं लगीन करशील काय ग. वय तुझा सरलई बाई ग, तुझ्या बाप वय तुझा सरलई बाई ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग, तुला हे सांगणं घालतो या मागणं, लगीन करशील काय ग, तुला हे सांगणं घालतो या मागणं, लगीन करशील काय ग. या ठिकाणी पाथरडचा हा मुचवाला, उपळ्याचा शक्तीवाला. या ठिकाणी बुवानी, बुवा तू उपळ्यातली शक्तीवाली आहेस. हा पाथरटचा मुचवाला, उपळ्यातली शक्तीवाली, मैं झुकेगी नहीं साली, मैं झुकेगी नहीं साली. बुवा काय आया बहिणी माझ्या बसलेल्या आहेत, बोलावंसं वाटत नाही हा, पण झुकेगी नाही तर उभेल घे. हा मला काय काम झाल्याशी मतलब आहे बुवा. झुकेगी नाही साली, झुकेगी नाही साली, कशी नाही झुकत ती मी बघतो. हा या ठिकाणी बुवा रात्र छोटी आणि सोंग फार. हा लोक पण लय कमी आहेत, वर्षातली पहिलीच वारी आहे. या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की गणपतीमध्ये आठ तारखेला ऋषी पंचमीच्या दिवशी कोट गावामध्ये शाहीर विजय कुवळेकर आणि सुशांत गराटे हा जंगी सामना खूप वर्षानंतर आपल्या सर्वांच्या भेटीला येणार आहे. आपण सर्वांनी या शक्तितुऱ्याचा लाभ घ्याल हीच अपेक्षा करतो, कारण जुना राग आणि नवा जोश, बरोबर ना? त्या बारी दोन्ही पण निघणार, धुरळा उडणार. या ठिकाणी माझ्या पहिल्या बारीचा कार्यक्रम बुवा इथे संपवला असं जाहीर करतो आणि आरतीला याही विनंती करतो. नाचत यावे रंगणी गणराया, ओ वाळू आरती, ओ वाळू आरती चरणी वाहिली काया. ही माझी माझ्या वडिलांनी लिहिलेली ही आरती आपल्या सर्वांच्या भेटीसाठी गणपतीच्या अगोदर रेकॉर्डिंग स्वरूपात येणार आहे. ओ वाळू आरती चरणी वाहिली काया, हो देवा वाहिली काया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. वाहिली काया हो देवा वाहिली काया, पहिली आरत हो माझ्या गणपती देवाला, दुसरी आरत हो माझ्या रंग देवतेला. अहंकाराचा धूप जाळीला, अहंकाराचा धूप जाळीला तुझ्याच रे पाया, याविषयी लेकरास माया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता, सदा सर्वदा
योग तुझा घडावा, कारणी देह माझा पडावा.
हो सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता प्रभू नायका मागणे हेची आता. हो थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. की ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली काया, हे देवा वाहिली काया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. आहा, क्या बात.